shivaji महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांची कारकीर्द झाली, राजाराम महाराजांची कारकीर्द झाली, ताराबाई साहेबांची कारकीर्द झाली आणि मग नंतर मग शाहू महाराज येतात आणि पेशव्यांची कारकीर्द सुरू होते. असं दिसतंय की shivaji महाराजांच्यावर लिहिलं गेलं, पेशव्यांच्यावरही खूप बाळाजी विश्वनाथापासून अगदी दुसऱ्या बाजीरावावर तर भरपूर लिहिलं गेलेलं आहे. पण हा जो मधला जो पीस आहे, छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि ताराबाई यांच्या ज्या या सर्वांची मिळून जी 26 वर्षांची कारकीर्द आहे, ही कारकीर्द उपेक्षित राहिली. ह्याचं कारण असं आहे, हे जे तीन राज्यकर्ते आहेत, ते राज्यकर्त्याकडे बघण्याचा महाराष्ट्रातील इतिहासकारांचा, साहित्यिकांचा एक विशिष्ट असा दृष्टिकोन मल्हार रामराव चिटणीसच्या बखरीमुळे तयार झालेला होता.
बर.